श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, येत्या आठ मार्चला महाशिवरात्री व्रत, फाल्गुन मास कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री पर्व आहे. या महाशिवरात्री पर्वावर आपण अभिषेक जर केला तर ही अभिषेक खूप शुभ फलदायी मानला जातो. म्हणून आपण जर शिवलिंगाला मधाने जर अभिषेक केला, त्याला मध जर अर्पण केलं, मधाने अभिषेक केला तर आपल्या जीवनातील सर्व ज्या समस्या असतील, कष्ट असतील ते आपले दूर होतील. सर्व समस्या आपल्या दूर होतात. आणि तेच महाशिवरात्री पर्वावर रुद्राभिषेक जो असतो तर रुद्राभिषेक हा खूप श्रेष्ठ आणि खूप शुभ फलदायी मानला जातो. म्हणून आपण रुद्राभिषेक अवश्य करा. जर <clears throat> शिवलिंगाला आपण दही अर्पण केलं, दह्याने जर रुद्राभिषेक जर आपण केला तर आपल्या जीवनातील कोणत्याही ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या आर्थिक समस्या सर्व सुटतील, आर्थिक समस्येचं सर्व निवारण होईल रुद्राभिषेक जर आपण केला तर. आणि तेच जर आपण ऊसाचा रसाने जर अभिषेक केला तर माता लक्ष्मीची आपल्यावर दया होते. ऊसाच्या रसाने आपण अभिषेक करा, माता लक्ष्मीची आपल्यावर दया होते. आणि हा अभिषेक आपण करत असताना एक मंत्र आहे, ओम पार्वती पतये नमः, या श्रेष्ठ शुभ आणि पुण्यवान महामंत्राचा त्यावेळेस आपण जाप करा. ओम पार्वती पतये नमः हा श्रेष्ठ महामंत्राचा जाप करून आपण जर हा अभिषेक केला तर आपल्या जीवनात कधीही अकाल संकट येणार नाही, हे मी अवश्य सांगतो. म्हणून सर्व शुभ आणि जीवनामध्ये शुभ होण्यासाठी, भगवंताची आपल्यावर कृपा होण्यासाठी तुम्ही हे अवश्य अभिषेक करा, त्याचं पूजन करा, त्याचं व्रत करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.